वारणवाडी हे आता केवळ गाव राहिलं नाही, हे क्षेत्र आहे. क्षेत्र म्हणण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा या गावाचा आदर्श घ्यावा. ते म्हणजे Ganapati उत्सव टिळकांनी ज्याकरता चालू केला, जी भूमिका, जो भाव, जो उद्देश अंतःकरणामध्ये धारण ठेवून त्यांनी चालू केला, तो उद्देशाची पूर्तता आपल्याला या गावात पाहायला भेटते. एक गाव एक Ganapati. महाराष्ट्राच्या बाहेर आजही आपण, मला आजूक तरी एक गाव एक Ganapati असं गाव आजूक नाही दिसलं, नसेलच असं माझं मत नाही, पण वारणवाडीच्या अतिरिक्त माझ्या पाहण्यात नाही. Ganapati च्या नावाखाली कलह थांबवण्याच्या ऐवजी कलवड वाढवला जातो. अशा पद्धतीने ते मंगलाच्या ऐवजी ती मंगलमूर्तीच्या नावाखाली अमंगलच घडताना दिसतं. पण मंगलमूर्तीच्या नावाखाली मंगल जर घडवायचा असेल तर त्याचा आदर्श असला पाहिजे एक गाव एक Ganapati. आणि हा आदर्श पूर्ण महाराष्ट्राने या माध्यमातून घेतला तर वावगं होणार नाही. विठ्ठल विठ्ठल.